ठाकरेंची मुलं इंग्लिश शाळेत शिकली म्हणत जुनी कडी परत तापवणाऱ्या बीजेपी शहराध्यक्षाला गजानन काळेंचा फटकार मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर वातावरण ठाकरेंची इंग्लिश शाळेत शिकली जुनी कडी ऊत आणत मराठी माणसावर प्रश्न चिन्हभा करणाऱ्यांना काळेंनी थेट काठीत ठरलं ठाकरेंची मुलं इंग्रजी शाळेत शिकली या जुन्या कडीला ऊत आणण्याचा नवीन प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे डोक्यावर पडलेले नवीन शहराध्यक्ष अमित साटम यांनी पुन्हा एकदा केलाय याबद्दल सविस्तर उत्तर सन्मान्य राजसाहेबांनी दिलंय बहुधा ते त्यावेळी शहराध्यक्ष नसावेत त्यांच्या लक्षात आलेलं नसेल त्याला पुढे जोड आणखी काही उदाहरणं मी आज अमित साटम यांना देऊ इच्छितो आपण संबंधित या व्यक्तींच्याही हिंदुत्वावर शंका घेणार आहात का याबद्दल आता ऐका नीट उघडा डोळे आणि वाचा नीट अमित साटम लालकृष्ण आडवाणी भारतीय जनता पक्षाचे नेते यांची शाळा होती सेंट पॅट्रिक्स हायस्कूल अरुण जेटली सेंट झेव्हियर्स हायस्कूल निर्मला सीतारामन सेंट फिलोमेना स्कूल अँड होली क्रॉस स्कूल जे पी नड्डा जे आता भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत जेवियर स्कूल पटणा पियुष गोयल जे आता बहुधा रेल्वे मंत्री आहेत डॉन बॉस्को हायस्कूल माटुंगा आणि हो सन्मान्य राजसाहेबांच्या नातवावर आपण बोललात पुढची दोन उदाहरणं त्यासाठी अमृता मॅडम फडणवीस सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूल नागपूर देवीजा देवेंद्र फडणवीस द दे कॅथेड्रल अँड जॉन कॉरन हायस्कूल फोर्ट मुंबई हे सगळे क्रिश्चन मिशनरी शाळेत शिकले यानंतरही बाकी शाळण्यास फार सांगणे न लागेल यापुढे तोंड सांभाळून बोला फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी आणि गुडबुक मध्ये जाण्यासाठी अमित सॅटम करत असलेला चाटुगिरी आता बंद करा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी